मस्त आमचा नारळी भात तयार झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs 1394. आणि उद्या आहे नारळीपौर्णिमा, कोळी बांधवांचा एक आवडता सण. ते त्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतात, नारळाचे वेगवेगळे नैवेद्य बनवून नैवेद्य दाखवतात, नारळापासून लाडू बनवतात, नारळाची वडी बनवतात, नारळी भात बनवतात. आणि रक्षाबंधन सुद्धा उद्या आहे. भावाच्या आणि बहिणीच्या अतूट नात्याचं प्रतीक म्हणजेच रक्षाबंधन. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला मस्त असा नारळी भात बनवून दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. नारळी भात बनवण्यासाठी एक वाटी मी बासुमती तांदूळ घेतलेला आहे लांब दाण्याचा, एक वाटी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, काजूचे पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत, तशाच बदामाच्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत, जायफळ वेलचीची पूड घेतलेली आहे आणि केशर काड्या गरम दुधात घालून अर्धा तास भिजवून ठेवलेले आहेत, 3 लवंग घेतलेली आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 3 सुगंधित वेलच्या घेतलेल्या आहेत फोडणीसाठी आणि 4 वाट्या मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही 2 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. त्याच्यात भरपूर प्रमाणात तांदळाच्या वर पाणी येईपर्यंत असं 20 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. चुलीवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 3 चमचे साजूक तूप घालूया. त्याच्यात काजूचे आणि बदामाचे पातळ काप करून ठेवलेले आहेत, पाकळ्या करून ठेवल्या आहेत, त्या फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं व्यवस्थित पाकळ्या परतून घेतलेल्या आहेत काजूच्या आणि बदामाच्या, ते आता काढून घेऊया. 20 मिनिटं झालेली आहेत. आता तांदूळ आम्ही एका गाळणीवर निथळून घेऊया. त्यात अजून 1 चमचा साजूक तूप घालूया आणि वेलची आहे ना ती पुढे तोंडाकडे अशी उघडायची, अशी सोलायची, मग त्याचा फ्लेवर भातात उतरणार.
आणि दालचिनी आणि 3 लवंगा घालूया. तांदूळ आमचे व्यवस्थित निथळलेले आहेत, ते आता आम्ही तुपात घालूया आणि अलगद हाताने असे परतून घेऊया 2 मिनिटं. त्याच्यात चवीनुसार थोडं मीठ घालूया. आणि आता त्याच्यात 4 वाट्या नारळाचं दूध घालूया. आणि जर तुम्ही पाणी घालत असाल तर फक्त 1 वाटी तांदळाला 2 वाटीच गरम पाणी घालायचं. मी आता नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे ना, म्हणून ते मी 4 वाटी घालणार त्याच्यात. आणि आता झाकून वगैरे ठेवायचं नाही, एक उकळी काढूया. 5 मिनिटं झालेली आहेत, मस्त अशी आमच्या भाताला उकळी आलेली आहे. आणि आता आम्ही त्याच्यावर एक झाकण ठेवूया 5 मिनिटं. 10 मिनिटं झालेली आहे. आता आम्ही भात असा उघडून बघूया. अजून शिजायचा आहे, अजून 5 मिनिटं शिजवून घेऊया. पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवूया. टोटल 15 मिनिटं आम्ही भात शिजवून घेतलेला आहे. आणि आता आमचा हा भात 80% असा शिजलेला आहे. आता त्याच्यात आम्ही गूळ घालूया. आणि केशराचं दूध घालूया. ओलं खोबरं घालूया. आणि आता अलगद हाताने असं परतून घेऊया. आणि त्याच्यात ड्रायफ्रूट घालूया आणि 5 मिनिटांसाठी एक वाफ काढूया.
5 मिनिटं झालेली आहेत. आता आमचा व्यवस्थित असा नारळी भात तयार झाला. त्याच्यात आम्ही वेलची जायफळाची पूड घालूया. आणि अलगद हाताने असा परतून घेऊया. आणि चुलीची आता फ्लेम अशी एकदम स्लो करूया आणि निखाऱ्यावर आम्ही आता तो ठेवूया असा 2 मिनिटांसाठी. मस्त आमचा नारळी भात तयार झालेला आहे आणि आता तो आम्ही उतरून घेऊया. मस्त आमचा नारळी भात तयार झालेला आहे, एकदम असा मऊसूत झालेला आहे. मी मस्त असा नारळी भात बनवलेला आहे आणि एकदमच असा मऊ लुसलुशीत सुटसुटीत असा झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे बघा. आणि हा नारळी भात अशाच अशी माझी आजी बनवायची आणि तोच मी तुम्हाला आज पारंपरिक असा नारळी भात बनवून दाखवलेला आहे. आणि आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. या खायला. एकदमच रुचकर झालेला आहे, गोड पण व्यवस्थित झालेला आहे आणि एकदम सुपर डिलिशियस असा झालेला आहे नारळी भात. आणि ह्या रक्षाबंधनला, ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही मुद्दाम असा नारळी भात असा बनवा आणि कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.